हुंडा घेणारे सौदागर असतात, ज्यांना माणूस नाही तर पैसा हवा असतो. स्त्री म्हणजे देणं नाही, तीही कुणाचं जग असतं. आता काळ आलाय आवाज उठवायचं, कारण शांत समाज म्हणजे गुन्ह्याचा भागीदार असतो. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद प्रस्तुत टॉक शो. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि वेदनादायक विषयावर म्हणजेच वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण या विषयावर चर्चा करणार आहोत. या प्रकरणानं केवळ पुणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलेलं आहे. शिक्षण घेऊन आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करणाऱ्या एका तरुणीचं आयुष्य केवळ हुंड्याच्या अमानवीय अपेक्षेमुळं अकाली संपवण्यात आलं. ही आपल्या समाजाची भीषण आणि लज्जास्पद शोकांतिका आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सविता पांडे, भारतीय जनता पार्टी मजदूर महिला अध्यक्ष, त्याचबरोबर ॲडव्होकेट मनीषा कुलकर्णी, कायद्यातला अभ्यास आणि स्त्रीविषयक प्रबोधनात मोलाचा वाटा आहे त्यांचा. चला तर मग या मंचावरून आज आपण एक आवाज उठवणार आहोत, केवळ वैष्णवीसाठीच नव्हे तर प्रत्येक मुलींसाठी जी आजही विषारी रूढींचा सामना करत आहे. चला शंखनाद करूया अन्यायाविरुद्ध. सविता मॅम, मनीषा मॅम, तुम्हा दोघींचंही शंखनाद प्रस्तुत टॉक शो मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
Thank you.
नमस्कार.
चला तर मग आपण या टॉक शोला सुरुवात करूयात. सविता मॅम, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी. वैष्णवीसारख्या अनेक प्रकरण आपल्या देशामध्ये घडतात, तर हे वारंवार प्रकरण घडतात तरी समाज गप्प का? काय सांगाल आपण?
मला समाजाला एक संदेश द्यायचा आहे की मुलीला सुरुवातीपासून जी लहान असते ती आपल्या आईसोबत वाढते.
हां. हां.
जास्त आईचा सहवास मुलीला असतो.
हं, हं.
तर ती आई तिला म्हणजे समाजाविषयी माहिती देत जाते की बेटा असं नाही करायचं, असं करायचं, असं नाही करायचं, आपण सासरी गेल्यानंतर असं वागायचं.
हं, हं, हं. हं, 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 हं. हां.
तिच्यावर बंधनं लादली जातात आणि ती म्हणजे तिच्यावर अन्याय होत असला तरी ती टोकाचं पाऊल जिथपर्यंत उचलत नाही, तिच्याने सहन होतं तेवढं ती सहन करत करत अर्धा आयुष्य ती आपलं तिथे घालवते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि अन्याय तिला असं वाटतं की आज नाही उद्या माझा दिवस निघेल, आज नाही उद्या माझा दिवस निघेल, पण तो पीडित मुलीसाठी तो दिवस कधीच निघत नाही.
हां, हां, हां.
आणि मग वैष्णवीसारख्या घटना होतात. शेवटी वैष्णवीनी आपल्या आईला आणि वडिलांना त्रास होऊ नये म्हणूनच आत्महत्या केली असं वाटते.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि तिने स्वतःला मारून घेतलं, स्वतः आत्महत्या करून घेतली, ही खूप मोठं टोकाचं पाऊल आहे. ते वाटत नाही आम्हाला की त्यावरही विश्वास नाही आहे की तिला मारून लटकवलं गेलं, की तिच्या गळ्यावर खुणा होत्या मारण्याच्या, तर यांनी मारल्यानंतर घरून सगळे पळून गेले.
हं, हं, हं. हं, हं.
तिच्याशी म्हणजे किती किती तिचे मीडियामध्ये आपण पाहत आहे, तेच ते तेच ते.
हां.
तर यावर बोलण्याची सुद्धा आमची सामाजिक कार्यकर्त्यांची इच्छा होत नाही की मुलींवर एवढे अत्याचार का? तुमच्या घरात पण मुलगी आहे आणि तुम्ही तुमच्या घरात मुलगी असल्यानंतर दुसऱ्याच्या मुलीला एवढं का तुम्ही पीडित करता?
हं, हं, हं.
तर हे मुलीला मला असं वाटते की आई वडिलांनी दाबून न ठेवता की बेटा जिथे अन्याय झाला तिथे बोलावं आणि ती स्वतः जेव्हा बोलणं शिकेल तेव्हा समाज पण सुधरेल.
हं, हं. हं, हं.
जोपर्यंत ती स्वतःसाठी पाऊल उचलत नाही तोपर्यंत समाज सुधरू शकत नाही आणि अशा घटना घडतच राहील असं मला वाटतंय.
हं, हं, हं. ओके. हं, हं. म्हणजे अन्यायाविरुद्ध स्वतः पाऊल उचलणं हे गरजेचं आहे.
हे गरजेचं आहे असं मला वाटतंय.
ओके. मनीषा मॅम, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी. मला सांगा की आपल्या भारतामध्ये हुंडा प्रतिबंधक कायदे किती प्रभावी आहेत?
तसं तर हुंडा देणं आणि घेणं हा कायद्याने गुन्हा आहे. परंतु कायद्याचा अवेअरनेस हा आजकाल मुलींना असला पाहिजे.
हं, हं.
कारण असं की म्हणजे अंमलबजावणी त्याची कशी करता येईल, जसं हुंडाबळी म्हणजे एखाद्या महिलेचा 7 वर्षांच्या आत तिचा जर मृत्यू झाला असेल तर तो आपण हुंडाबळी म्हणून मानला जातो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर आता हे सिद्ध कसं करायचं, ही केस हुंडाबळीची आहे हे आपण सिद्ध कसं करायचं, तर यामागे एक प्रोसिजर असते, काही पुरावे असतात, काही पुराव्यांचा भाग असतो.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्या दृष्टीने तर आपण काही लग्न करताना अशी तयारी करत नाही की लग्न जमलंय तर मग आता अशी तर आपली काही मानसिकता नसते, कारण आपल्याला जो काही समोर प्रसंग येणार आहे त्यानुसार आपण त्याला सामोरं जात असतो.
हं, हं, हं. हं, हं. हां. हं, हं.
परंतु कायदे हे सक्षम आहे, पर त्याची हेल्प किंवा त्याचा जो असिस्ट घेणाऱ्या समाजामध्ये संख्या फार कमी आहे. जसं सोशल इम्प्लिमेंटेशनची गरज आहे किंवा समाजाची जागरूकता, म्हणजे जसं एखादी घटना जर हुंडाबळीसाठी होत असेल तर त्या महिलेला तक्रार करण्याकरिता समाजाने मदत केली पाहिजे किंवा पोलीस संस्थेने तिला मदत केली पाहिजे, म्हणजे मग ती समोर येऊन त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल.
हं, हं. ओके.
त्यामुळे आपले कायदे तर अगदी जरूर प्रभावी आहे, परंतु त्यामागे आपला जो अवेअरनेस आहे किंवा आपली जी जागरूकता आहे समाजाची, कुटुंबाची, त्या मुलीच्या फॅमिली मेंबर्सची जी काही जागरूकता आहे ती असणं फार गरजेचं आहे आणि ती जर असेल तर हे कायदे निश्चित प्रभावी आहेत.
हं, हं. हं, हं, हं. जागरूकता. हं, हं. अच्छा. अच्छा. ओके. सविता मॅम, तुम्ही सांगा की हुंडा घेणं अजूनही प्रतिष्ठेचं का मानलं जातं? काय सांगाल आपण?
हुंडा घेणं याला प्रतिष्ठा हा शब्द लावणं मला खूप चुकीचं वाटतंय. चुकीचं यासाठी वाटतंय की आई-वडिलांनी पोर लहानपासनं प्रेमात वाढवलेली असते.
हां.
आई-वडिलांची इच्छा असते की तिथे जाऊन माझ्या मुलीला सुख सुख मिळायला पाहिजे, म्हणून तिच्या सोयीच्या, तिच्या आवडीनिवडीच्या वस्तू तिला देतात की शेवटी मुलगी येते म्हणून.
हं, हं.
पण त्याचा उपयोग जो वराकडले लोक आहे, म्हणजे मुलाकडले लोक आहे, त्यांना असं वाटते की हिने कमी आणलंय, म्हणजे आम्हाला पण उपयोग करता आला पाहिजे आणि भरभरून लक्ष्मी आमच्या घरी आली पाहिजे, म्हणून त्याला हुंडा म्हणतात.
हं, हं. अच्छा.
नाहीतर पहिलेचे लोक द्यायचे, पण मुलीच्या सोयीपुरतंच द्यायचे की बेटा आता एवढंच तुला ठीक आहे, नंतर लागेल तर बघू.
हं, हं. हं, हं.
पण आता सर्रास मागणी होते की जेवढे तुम्ही श्रीमंत असाल तेवढी कॅटेगरी हुंड्याची तुमची वाढली असते.
हं, हं.
की तुमची आता वैष्णवीच्या बाबतीत हेच झालं आहे की हां, मग त्यात तुमच्या घरी कितीही असो ना, पण एवढं मुलीला म्हणजे एकाएकी द्यायला नको मला असं वाटतं.
हां, 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी.
म्हणजे तिला जेव्हा गरज पडेल तेव्हा द्या. तिच्या नावाने तुम्ही कॅश करून देऊ, म्हणजे नावाने एफडी करून देऊ शकता. तिच्या तिच्या स्वतःच्या नावाने द्या ना. एवढं कशाला तिच्याजवळ देता की घरच्या लोकांना लालच सुटेल. आणि त्याच कारणाने त्यांना लालचीमुळेच त्यांनी हे सगळं वैष्णवीसोबत केलं आहे. कारण त्यांना वैष्णवीच्या वडिलांची ऐपत माहीत होती की यांच्याकडे एवढं आहे आणि आपण मागू. आणि शेवटी लग्न पण त्यासाठीच केलं तिच्यासोबत की चांगल्या घरची मुलगी आपण मागू तर आपल्याला सपोर्ट होईल. आणि त्याला मग बाहेरचे शौक जास्त असतात अशा माणसांना, त्यामुळे वैष्णवीचा जीव गेला. म्हणून आई-वडिलांनी पण तेवढंच मुलीला शिकून सवरून समृद्ध आणि कायद्याचं ज्ञान देऊन एवढं सक्षम बनवावं की तिला आई-वडिलांकडे काहीच मागण्याची गरज पडली नाही पाहिजे. आणि जेव्हा तिच्यावर अन्याय होतो तेव्हा तो अन्याय तिला पहिल्या क्षणी जर कळला आणि तिने सहन नाही केला तर दुसरी वैष्णवी होऊ शकणार नाही, मला असं वाटतंय.
हं, हं, हं. अगदी बरोबर. फार सुंदर बोललेत आपण आणि खरं तर आवाज उठवणं हे फार गरजेचं बनलेलं आहे.
महत्वाचं आहे.
हां. मनीषा मॅम, तुम्ही सांगा की हुंडाबळी प्रकरणात कोणत्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो?
यामध्ये जर हुंडा बळी असेल, म्हणजे जीव गेलेला असेल, तर त्यामध्ये जसं मी आत्ता सांगितलं की विवाहाच्या 7 वर्षांच्या आधी जर एखादा महिलेचा मृत्यू संशयास्पद स्थितीमध्ये जर होत असेल आणि ज्यावेळेस पोलिसामध्ये तक्रार जाते त्यावेळेस जर चौकशीमध्ये असे काही पुरावे सापडले असतील तर कलम 80 भारतीय न्याय संहिता, आता पहिले IPC होता, आता भारतीय न्याय संहिता म्हणून जो नवीन त्यामध्ये काही सुधारणा आल्या आहेत कलमांमध्ये, तर त्यानुसार 80 अंतर्गत हा गुन्हा दाखल होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. अच्छा.
त्यानंतर सेक्शन म्हणजे कलम 306 आहे.
हं, हं.
त्यामध्ये कोणत्याही व्यक्तीने जर आत्महत्या केली असेल आणि आत्महत्या करण्याकरता जर प्रवृत्त केलं असेल तर 10 वर्षांचा कारावास आणि दंड अशा प्रकारचं कलमांचा प्रादुर्भाव त्या म्हणजे आरोपींवर या कलमांमध्ये गुन्हा दाखल होतो.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर कलम 118 आहे, ज्यामध्ये धारदार शस्त्र असेल आणि त्या धारदार शस्त्रांनी तिला गंभीर इजा होईल अशा प्रकारचं जर तिला इजा होण्याच्या दृष्टीने विथ इंटेन्शन म्हणजे उद्देशाने जर तिच्यावर इंजुरी जर तिला झाली असेल तर ते कलम 118 अंतर्गत त्याचा त्या कलमाचा त्यामध्ये समावेश होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. गुन्हा दाखल. हं, हं, हं.
त्यानंतर कलम 108 आहे की ज्यामध्ये तिला सुसाईड करण्याकरिता प्रवृत्त केलं जातं.
हं, हं. अच्छा.
तर ह्यामध्ये सुद्धा 10 वर्षांची शिक्षा आरोपीला होते.
हं, हं.
आणि एक हुंडाविरोधी एक सेक्शन स्पेशल आहे की ज्या ठिकाणी तिचा जर काही छळ होत असेल तर तो 498A तो स्पेशल प्रोव्हिजन ती आहे या कायद्यामध्ये आणि त्या अंतर्गत तक्रारी केल्या जातात.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. अच्छा. खरं तर हुंडाबळी प्रकरणामध्ये ज्या काही कलमा आहेत त्याबद्दल आपण फार सुंदर माहिती दिली. सविता मॅम, तुम्ही सांगा की स्त्री सक्षमीकरणाच्या मोहिमा अशा घटना रोखण्यात कशा मदत करू शकतात?
हा प्रश्न खूप चांगला आहे आणि जेव्हापासनं मी वैष्णवीचं ऐकते मीडियाला तेव्हापासनं हा प्रश्न माझ्या मनात आला होता.
हं, हं.
आपल्या इथे महिला आयोग आहे आणि बोलायचं नव्हतं पण बोलते आता.
हं, हं.
मी 2012मध्ये महिला सक्षमीकरणाचं हे दिल्लीचं जे निर्भया झालं होतं त्याला समर्पण म्हणून निर्भया एक संस्था आमची आहे आणि त्या संस्थेथ्रू मुलीला स्वयंरक्षणाचे धडे आम्ही देत होतो.
हं, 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 हं. अच्छा.
तर 3 महिने फ्री ट्रेनिंग आम्ही द्यायचो. त्यात काउन्सिलिंग, मुलींनी कसं राहायचं आणि मार्शल आर्ट मेन, की तू स्वतःचा बचाव कसा करशील असा योगायोग आला तर, ते आम्ही शिकवायचो फ्रीमध्ये.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि रेशीमबाग मैदानला ते समापन त्याचं राहायचं.
हं, हं.
21,000 मुली माझ्याकडे ऑन मैदान होत्या 2012मध्ये.
अच्छा.
2018मध्ये 13मध्ये 15,000 होत्या.
हं, हं.
कोरोनापर्यंत आम्ही तो प्रोग्राम राबवला आणि प्रत्येक शाळेला रिक्वेस्ट करून आदेश काढून तो आम्ही कार्यक्रम करत होतो, जेणेकरून मुलींमध्ये सक्षमता वाढावी आणि स्वतःचा निर्णय स्वतः आणि कुठे आपण चुकतोय की आपण काय चुकीचं करत आहे ते त्यांच्या लक्षात आणून देत होतो.
हं, हं. हं, हं, हं.
तर मला असं वाटते की महिला आयोग आहे, मेन मुद्द्यावर येऊ आपण.
हं, हं.
कोणत्याही पार्टीची कोणतीही राजनैतिक पार्टी, तिथली कोणतीच महिला अध्यक्ष आयोगावर नसावी.
हं, हं.
पहिली मी सांगते की कुठून ना कुठून दबाव येतो आणि महिला आयोग काम करत नाही. वैष्णवीच्या बाबतीत पण झालं आहे, पण मान्य करत नाही ती गोष्ट वेगळी आहे.
हं, हं.
महिला आयोगाला आम्ही पण तक्रार केल्या होत्या, तर त्यांचं पत्र किंवा रिप्लाय तेव्हा पण लवकर यायचा नाही त्यावेळेस, आणि आता पण कधी कधी येत नाही आणि त्याचा फॉलोअप होत नाही. म्हणून जी सामाजिक कार्यकर्ता आहे, ज्या महिलेने जातीने समाजात काम केलं आहे, जवळून काम केलं आहे, अशा महिलेला अध्यक्षपद आयोगाचं द्यायला पाहिजे, जेणेकरून ती समाजाला हे करेल, मुलींना सक्षम करेल. महिला आयोगाचे असे जातीने कुठेच कार्य नसतं. पत्र गेलं, ते पत्र वाचतात, त्याचा रिप्लाय देतात, त्या संबंधित पोलीस स्टेशनला फोन करतात, बस एवढंच त्यांचं काम आहे. एकदा गुन्हा दाखल झाला की नंतर मग त्याचं काय झालं त्यांना माहीत नसते. मग ते तोपर्यंत ते मुलगी कशा याच्यात आहे. काही काही मुली अशा असतात की त्यांना आई वडील नसते किंवा आई वडील असतात तर ते साथ द्यायला तयार नसतात. मग इकडनं पण गेला आणि तिकडनं पण. अशा मुली पाहिल्या आहे मी.
हं, हं.
माझ्या घरी त्यांना आश्रय दिला, नंतर मग त्यांना न्याय देऊन घरी पाठवलं. म्हणजे आणि महिला बालकल्याणाला पण एवढी सोय नाही. परत माझ्याकडे एक केस होती की छोटं बाळ होतं तिचं 1 वर्षाचं, मुंबईची आहे ती, आणि तिला महिला बालकल्याणवाले म्हणायचे की आम्ही फक्त बाईला ठेवू शकतो, मुलाला नाही.
हं, हं.
तर मी म्हटलं मग मुलाला कुठे ठेवायचं, गेटवर? गेटवर सोडून जाते. तर तिच्या बाळाची पण चिंता, तर तिला इकडे नाही इकडे नाही, मग स्त्रीनी जायचं कुठे?
हं, हं.
शासनाच्या पण तेवढ्या हे व्यवस्था नाही आहे. आपण सांगतो सगळंच, पण जेव्हा प्रॉपर जी महिला काम करते तेव्हा तिला अनुभव येतो की शासनाची सुविधा महिलेसाठी किती आहे.
हां, हां.
आपण कितीही म्हणा की आम्हाला मुलीला संरक्षणाचे धडे द्यायचे आहे आणि आम्हाला महिला बालकल्याण मदत करेल, आम्ही जातीने काम करतो, पण त्यांचं उत्तर असते की आमच्याकडे तुमच्यासाठी काहीच नाही आहे.
हं, हं.
हे सांगताना मला म्हणजे एकदम म्हणजे बेकार वाटते की म्हणजे चांगलं वाटत नाही.
हं, हं.
आणि जेव्हा एखाद्या मुलीवर असं होतं तेव्हा तुम्ही सगळेच उभे होता, म्हणजे परत परत वैष्णवी व्हावं आणि परत परत तुम्हाला बोलायला चान्स मिळायला पाहिजे आणि तुम्ही आपलं म्हणजे झेंडा घेऊन उभं झालं पाहिजे की आम्ही आता तुझ्या पाठीशी आहो, आम्ही तुमच्या तिच्या घरी जाऊन जाऊन तुम्ही भेट देता.
हं, हं, हं.
ते गेल्यानंतर थोडी नाही येणार आहे तुमच्याकडे.
हं, हं.
हां, ज्यांची गेली त्यांचीच गेली ना. त्यांच्या ते वैष्णवीचे मम्मी पप्पाचं नुकसान झालं ना, त्या छोट्याशा बाळाचं नुकसान झालं ना. मग या आधी जर तुम्ही सुखसोयी आणि सगळं मुलींना हे करायसाठी एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांना तुम्ही जर मदत करत गेले असते किंवा नाही आपण मुलींसाठी हे प्रोग्राम राबवू, कायद्याचा सल्ला देऊ.
अगदी बरोबर.
एक शाळेमध्ये कुठे प्रोग्राम राबवा, तुम्ही चांगले चांगले लॉयर अपॉइंट करा, त्यांना सांगा की कायदा काय असतो.
हं, हं.
त्या मुलींना काहीच ज्ञान नसते. वैष्णवी खूप चांगल्या घरची मुलगी होती, तरी पण साधारण तुम्ही वस्तीमध्ये जाऊन पहा, त्या मुलींना काहीच राहत नाही.
हां.
जीवन असंच काढतात बिचाऱ्या, कुठेतरी काम करून, कोणाच्या तरी आश्रयाने किंवा मग चुकीच्या लाईननी लागतात त्या मुली.
हं, हं, हं.
जाऊन बघा म्हणा, नुसतं कोणाची मुलगी मिली आणि तिथे आपण जाऊन फोटो काढून राहिलो, मीडियावर देऊन राहिलो, भेटून राहिलो. खूप म्हणजे बेकार परिस्थिती आहे, खूप दयनीय वाटते कधी कधी. म्हणजे म्हणून त्यांनी कसं मुलींना आता कायद्याचं ज्ञान द्यायला पाहिजे, एक विषय ठेवायला पाहिजे जो फॉर्मल कायदा आहे.
हं, हं.
मॅडम, आपल्याला तर कायद्याचं चांगलं ज्ञान आहे, तर मला असं वाटतं की शाळेत एक महिन्यातून एकदा तरी एक काउन्सिलर आणि एक लॉयरचं अपॉइंटमेंट द्यायला पाहिजे आणि त्या मुलींना अवेअरनेस द्यायला पाहिजे.
लीगल अवेअरनेस कार्यक्रम घ्या.
चूक म्हणजे कोणाची गरीब घरची पण दुसरी वैष्णवी होऊ नये.
अगदी बरोबर. हं, हं, हं.
आणि गरिबांच्या घरी तर कितीही सारे हे होते, एखादं कोणी कोणाचं प्रेशर आलं, बिचारे चूप बसून जातात, कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा पाणी न्याय मागायलाही नाही राहत, उपाय राहत नाही.
हं, हं, हं. हां.
आणि कोर्टाच्या पायऱ्या घासू घासू त्या मुली हे होऊन जातात. म्हणजे निर्णय पण कोर्टातून लवकर लागत नाही मॅडम. त्या आपण कमवायचं की लॉयरला द्यायचं की तिकडून तिला सासरकडून पण लवकर मिळत नाही. 10-10 वर्ष केसेस चालतात.
हां.
कशाला? तुम्हाला पुरावे मिळाल्याबरोबर न्याय द्या ना. कशाला मुलींना तुम्ही बांधा धान 12-12 वर्ष त्या कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावता? एकदम दयनीय परिस्थिती आहे. वैष्णवी झालं म्हणून मीडियात खूप चालत आहे.
ओके. हं, हं, हं.
तुम्ही जाऊन बघा नागपूरमध्ये किती मुली विकल्या चालल्या, किती मुलींचं हे होऊन राहिलं, किती दुसऱ्या लाईननी जाऊन राहिल्या.
हं, हं, हं.
कोणी त्यांना कोणाकोणाला तर खायला पण मिळत नाही दोन टाईम. त्या सांगतात, मॅडम आमच्याजवळ नाही आहे हो, कसं करू? मग त्यांचा निर्णय लावा ना तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये. एखाद्या मुलीवर बलात्कार होते, तिचं पण चालू राहते 10-10 वर्ष. हे काय आहे कायद्याचं? करा ना. दुसऱ्या देशांमध्ये जिथे सक्त चांगली सजा आहे तिथे होतं का असं? कोणत्या तरी मुलीवर बलात्कार होते दुबईसारख्या ठिकाणी? नाही होत. मग कशाला पाहून पाहून चुप राहता तुम्ही? तेच ते तेच ते माध्यमांवर मग तुम्ही तेच ते तेच ते वाजवत राहता की नाही तिच्यावर झालं, वैष्णवीवर झालं, वैष्णव याच्या पहिले किती वैष्णवी झाल्या, नाही झाल्या? मग कायदा तुम्ही कडक करा ना, कायदा की नाही आता पुरावे मिळाले त्याला वाचायची तुम्ही ही नका देऊ,
हां, पण अगदी बरोबर.
रस्ताच नका देऊ ना.
हां.
पुरावे तुम्ही जेव्हा आले तुमच्याकडे आणि सगळं झालं, त्याचं बयान झालं, पुरावे झाले, सजा सुनवायला पाहिजे. मग असं जर असेल तर कोणीच परत वैष्णवी करणार नाही, कोणी बलात्कार करायला पण. छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होत आहे. आमच्यासारख्याला म्हणजे सांगायला लाज आहे, ऐकायला लाज आहे, आणि जो आवाज उठवतो त्याला दाबला जातो. असं आहे. मी 20 वर्ष झाले समाजसेवा करते आणि माझी समाजसेवा उमेश चौबेंसोबत होती.
अच्छा. हं, हं.
जातीनी म्हणजे बिलकुल ते काम करायचे, म्हणून मला हे मुलींच्या बाबतीत जर काही आलं मला खूप म्हणजे असं बेकार वाटते. आणि माझा जो कार्यक्रम होता, मी प्रत्येकांकडे जाऊन आली आहे कार्यक्रमासाठी की मला मदत करा, असं आहे असं आहे, पण ते उत्तर आता नाव नाही सांगत, पण उत्तर जरा जरा विचित्र होते. मग आता वैष्णवीच्या घरी जाऊन करता काय तुम्ही?
नाही का? त्यांचीच मुलगी गेली ना.
हं, हं.
वैष्णवीच्या घरी जाऊन काही नाही, एक दिवसाने काय होणार आहे? तिचं बाळ सांभाळणंच आहे तिच्या आई-वडिलांना, तर बाळाची आई गेली ना. परत वैष्णवी होऊ नये म्हणून कायद्यात सुधारणा करावी. आणि खूप झालं 3 महिने चार्जशीट जाईपर्यंत पुरावे तयार करायचे.
हं, हं, हं.
3 महिन्यात चार्जशीटचा नियम आहे मॅडम, तुम्हाला माहीत आहे. आणि सजा 3 महिन्यात सुनवावी एवढंच.
ओके.
आणि आयोगाला दुरुस्ती करावी. कोणतीच राजनैतिक महिला आयोगाची अध्यक्ष नको.
ओके.
म्हणजे बिलकुल अध्यक्षपद द्यायचं नाही तिला, कोणत्याही पक्षाची असो, जी सामाजिक कार्यकर्ता असेल, व्यवस्थित तिचा बायोडाटा चेक करायचा, समाजात तिने किती काम केलं आहे, किती जातीने किती प्रामाणिक आहे, आणि तिला अध्यक्षपद द्या. कमी शिकली असेल तरी चालेल, पण तिला द्या.
ओके. जसं या प्रश्नांवरती आपण आपलं मत मांडलं, आपण मनीषा मॅम तुमच्याकडे जाऊयात. हाच माझा प्रश्न मी तुम्हाला विचारते आहे की स्त्री सक्षमीकरणाच्या मोहिमा अशा घटना रोखण्यात कशा मदत करू शकतात, यावर तुमचं काय मत आहे, तुम्ही काय सांगाल?
स्त्री सक्षमीकरणाच्या संघटना म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की स्त्रीनी स्वतः सक्षम व्हायचं. तिने स्वतःचं एज्युकेशन घ्यायचं. आत्ता जसं ताईंनी सांगितलं की कॉलेजेसमधल्या वगैरे ज्या शाळा कॉलेजेसल्या मुलींना कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे.
हं, हं.
तर ताई, ICC म्हणून जी कमिटी असते शाळा कॉलेजेसमध्ये, त्या ICC अंतर्गत हे लीगल अवेअरनेसचे कार्यक्रम घेतले जातात. म्हणजे आत्ता जे काही सेक्शुअल हॅरासमेंट आहे किंवा आणखीन जे काही आपल्या अत्याचारासंबंधित कायदे आहेत, त्यांची माहिती यांना दिली जाते मुलींना. पण असं आहे की त्याच्यावर किती अंमल होतो हे सर्वस्वी त्या मुलीच्या शेवटी तिचा जो संस्कार आहे, जसं आपण, मी तर नेहमी म्हणते की तू विचारलेला प्रश्न आहे ना, त्याला मी यांनी बोलते की म्हणजे शिक्षित होणं आणि सुसंस्कारित होणं.
जी. हं, हं. सुसंस्कारित.
तर मुलींनी सक्षम व्हायचं, म्हणजे एज्युकेशन तिचं घ्यायचं, तिने तिच्या पायावर उभं राहायचं पूर्ण.
हं, हं.
आणि आता मोदीजींनी तर सांगितलेलंच आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ.
हं, हं.
आणि महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटने सुद्धा मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये सुद्धा 100% म्हणजे एक्झम्पशन दिलं आहे फीमध्ये. आता त्याच्या काही टर्म्स अँड कंडिशन आहेत.
आहेत.
तर हे मुलींना सपोर्टिंग आहे ना. आणि चांगल्या वाईटाची जाण शेवटी ही घरातून, घराच्या संस्कारामधून येते.
हां.
तर ती जाण त्यांना ह्या संस्कारातून यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस एखादी आता गरीब कुटुंब किंवा ताईंनी जसं सांगितलं, जसं सेवा वस्तीमधल्या वगैरे मुली आहेत, तर तिथे आता हा संस्कार वगैरे हे विषय नाही राहत, तर त्यांना संघटनेची मदत घ्यावीच लागते.
हं, हं, हं. हां.
तर आहेत आपल्या इथे महिला संघटना अगदी सक्षम आहेत, त्यांचाही पण उपयोग होतो असं मला वाटतं.
ओके. सविता मॅम, तुम्ही सांगा की स्त्रियांवरील दडपशाहीला आपण समाज म्हणून कितपत जबाबदार आहोत?
समाज समाजाची दडपशाही आता तेवढी नाही राहिली पहिले जेवढी होती, जेवढे बंधनं होते. आता थोडंसं मुलींना पण मला काही सांगायचं आहे की आई वडील मुलींचं कधीच म्हणजे चुकीचं सांगत नाही.
हां.
तर मुलींनी कसं आहे, थोडं आई वडिलांना वेळ देऊन किंवा आई वडिलांचं ऐकून की आपले आई बाबा काय सांगतात. आता वैष्णवीच्याच बाबतीत वैष्णवीच्या वडिलांनी तिला म्हटलं होतं की आपण या मुलाशी लग्न नाही करू.
हां, हां.
आज ऐकलं असतं वडिलांचं तर वैष्णवी जिवंत असती असं म्हणू शकतो आपण.
हं, हं. हं, हं.
तर मुलींनी स्वतः मी मम्मी पप्पांपेक्षा किंवा आईबाबांपेक्षा आम्ही मोठं झालो हा विचार डोक्यात आणू नये. कारण आई वडिलांनी उन्हाळे पावसाळे पाहिलेले असतात जीवनातले, माणूस ओळखण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते आईवडिलांमध्ये. तर आईवडिलांना विचारल्याशिवाय आईवडिलांच्या निर्णयाच्या पलीकडे त्यांनी जाऊ नये. आईवडील कधी पण मुलीचं चांगलंच हे होतात, त्यांना असं वाटते की माझी मुलगी सुखातच राहिली पाहिजे, म्हणून ते जीव तोडून प्रयत्न करतात.
चांगलंच. हं, हं, हं.
तर जबरदस्तीने लग्न करून घेतात आईवडिलांच्या, आणि नंतर कित्येक मुली अशा आहे की वर्षभरातच त्या सोडून येतात आणि मग आईवडिलांचं प्रेम ते कमी होऊन जातं आईवडिलांचं पण.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं.
मग त्यांना आईवडील पण आता तुझ्या मनाने केलं, आता तू बघ तुझा संसार, हे आईवडिलांचे शब्द असतात.
हं, हं, हं.
म्हणून जे पहिलेचे संस्कार होते मुलींचे, की आता ताई बोलल्या संस्काराविषयी, तर घरात मुलींना सगळं आई वेळ द्यायची.
हं, हं, हं.
पहिलेची जी आई होती मुलीला जास्त वेळ द्यायची की नाही बेटा, समजून सांगायची, संस्कार शिकवायची, तर ते बरोबर होतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि असं म्हणतो आपण की आता पहा, मुलांमध्ये पण काही वाईट प्रवृत्ती आहे, काही म्हणजे बॅलेन्सिंग राहते प्रत्येकच ठिकाणी.
हं, हं.
तर ते कसं ओळखायचं आपल्यासोबत कोणी चुकीचं करत आहे किंवा आपल्याला कोणता मुलगा फसवत आहे, तर हे कसं का लक्षात येत नाही मुलींच्या?
हं, हं, हं.
तर ते घरून जर आईवडिलांच्या लक्षात आलं तर आईवडिलांचं त्यांनी मुलींनी एकदा तरी ऐकायला पाहिजे असं मला वाटते. मग समाजाचा विषयच येत नाही. मग तुम्ही आईवडिलांचं ऐकलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, मग समाज बोलेल कशाला तुम्हाला?
हं, हं, हं.
जेव्हा वाईट होतं आपण आपल्या निर्णयाने करतो आणि जेव्हा आपण सुखी राहत नाही मग तेव्हा समाज बोलतो.
हं, हं, हं.
मग असंच करायचं ना की आपण सगळ्या गोष्टी बॅलेन्सिंग करून, किंवा समाज कधी कधी चांगलं पण करतो, समाज वाईटच करते असं नाही ना, काही काही गोष्टी चांगल्या पण करतात, समाज चांगल्या गोष्टीसाठी पण उभा असतो.
ओके. हं, हं. हां.
आता आम्ही सामाजिक कार्यकर्ते समाजातूनच आलेले आहो ना, मग अशांची मदत घ्या.
हं, हं, हं. ओके.
तुमच्यावर अन्याय होत असेल तर बोला, तुम्ही आईकडे नाही बोलू शकत, वडिलांकडे नाही बोलू शकत, आणखी कोणाकडे बोला. मैत्रिणी असतात, मैत्रिणींकडे बोला, कुठेतरी बोला, पण स्वतःचं वाईट घेऊन म्हणजे करू नका स्वतःचं वाईट, असं मला वाटतंय.
हं, हं, हं. ओके.
आता ताईंसारख्या लॉयर आहेत, आईसारख्याच आहेत त्या. आता तुमच्या वयाच्या मुली म्हटलं तर त्यांची सल्ला घेऊ शकतात की नाही, आम्हाला असं असं आहे, मला तुमचा मदत पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पोलीस अधिकारी असतात लेडीज, त्यांच्याकडे जाऊ शकतात की मॅडम मला ना अशी मदत पाहिजे तुमची, असं असं होत आहे.
हं, हं, हं.
पण एकदम असं जीवावर हे करून आणि दुसऱ्याला टार्गेट करून काही अर्थच नाही आहे.
हं, हं, हं.
कुठेतरी आपणही चुकतो असं मला वाटते. तर म्हणून म्हटलं मी मगाशी की अवेअरनेस आवश्यक आहे.
ओके. ओके. हाच प्रश्न मी मनीषा मॅमला विचारते की वैष्णवीसारखं जे प्रकरण आहे तर त्याला आपण समाज म्हणून कितपत जबाबदार आहोत, आपण काय सांगाल?
समाज म्हणून कसं की समाजामध्ये पूर्वीपासून आपल्या इथे परित्यक्ता स्त्रीला स्थान फार म्हणजे कमी आहे.
हं, हं.
अतिशय वाईट गोष्ट आहे ही. आणि तिच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो खरंच चुकीचा आहे. एखाद्या स्त्रीला आता अशी घटना घडली आहे आणि त्या मुलीने जर ती खरंच माहेरी निघून आली असती इन केस वैष्णवी परत, तर तिला समाजाचा तिच्याकडे पाहण्याचा काय दृष्टिकोन राहिला असता, असा आपण जर विचार केला तर समाजाने म्हटलं असतं की आता आणि अनेक चर्चा करतात लोक, जे समाजातले असतात, कुटुंबातले असतात, सगळीकडचे लोक हे चर्चा करतात की या मुलीचा शेवटी चारित्र्यावर जातात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते अतिशय चुकीचं आहे. तर तिला पाठबळ दिलं पाहिजे की मुलींवर विश्वास की नाही. आता जे कुटुंब चालवतात किंवा म्हणजे जी सहन करते, जसं ताईंनी बोलल्या की मुली या सहन करतच असतात कुटुंबामध्ये, त्यांना जो त्रास होतो तो.
हं, हं, हं.
तर शेवटी आपली भारतीय संस्कृती काय की कुटुंब व्यवस्थेला धरून चालणारी आहे.
हं, हं, हं.
ती एकदम अशी सहजासहजी बाहेर निघून यायचा विचार नाही करत. कारण आपल्या याच्यामध्ये स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन खरंच चुकीचा आहे, तर तो निश्चितच बदलवायला पाहिजे.
ओके.
एखादी मुलगी आता जर शिकून बाहेर आलेली आहे किंवा नोकरी करते, तर तिला त्रास होतोय, तर तिचा निर्णय तिने घेतला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि जसं मी मगाशी बोलली की शिक्षित होणं आणि सुसंस्कृत होणं, तर या दोन गोष्टींचा पगडा असला तर कुठलीच व्यक्ती चूक वागणार नाही.
हं, हं, हं. अगदी बरोबर. सविता मॅम, मनीषा मॅम, आपण फार सुंदर या प्रकरणावर माहिती दिलीत आणि आपलं मत व्यक्त केलं. शंखनाद प्रस्तुत टॉक शो मध्ये आपण आलात त्याबद्दल आपलं दोघींचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.